ला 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 ला. हे बिलांची नागिन निघाली टव टव, बिलांची नागिन निघाली टव टव, नागो.
ए, काय त्या प्रभाकर दादांसारखा नाचतोय?
हे बघ, प्रभाकर मोरेंसारखा नाचत जरी असलो तरी गाण्यांमध्ये व्हरायटी आहे ना.
हा.
नाहीतर ते प्रभाकर दादा नुसता अगे शालू अगे शालू झोका दे गो मैना, शालू झोका दे गो मैना, फुगडी नाही आणली तर रुसलीस मैना, फुगडी नाही.
ए, काय नाचत बसलायस?
का?
मामाच्या शहराला जायला उशीर होईल ना.
हा.
काळोख व्हायच्या आधी चल लवकर.
हा चल पटापट चल. अगं चल ग शालू. काय गंमत आहे ना दत्तू, लोक मामाच्या गावाला जातात आणि आपण दोघे मामाच्या शहराला चाललोय.
हा रे.
अरे हे बघ काय.
ए चल पटापट.
हा चायला काय उपटून पण देत नाही. जाऊया पटापट, जायचंच आहे. हा पण एक लक्षात ठेवा, तिकडे गेल्यावर मामाच्या मोठ्या पोरीवर मी लक्ष मारणार. हा छोट्या पोरीला बघायचं असेल तर बघून घे, कळलं का? अरे होय, हे तिकडे काय बघतोस? तिकडे गेल्यावर काय बघायचं ते बघून घे ना. आईला मला बोलतो चल पटापट, आणि स्वतः तिथे उभा राहिला. काय माणूस आहे.
एक विचारू?
विचार, पण चालत चालत विचार ना, वेळ होतोय ना. काय माणूस आहे रे, इकडे बघत बसला. काय झालं काय?
तुझा चकव्यावर विश्वास आहे?
नाही नाही म्हणजे आहे, पण काय झालं? हा चालता चालता सांग, काय झालं? काय झालं माझ्या बाळाला?
तुला तर माहिती आहे माझे बाबा पोस्टमन आहेत.
हा.
ते एकदा पत्र देण्यासाठी आहे ना दुसऱ्या गावाला जात होते. गाव तसं तासाभराच्या अंतरावरच होतं, म्हणून ते आपल्यासारखंच पायी चालले होते. झाडांच्या सावलींचा आधार घेत ते चालत होते. चालता चालता त्यांच्या लक्षात आलं की कित्येक वेळ झाला आपण एकाच झाडाच्या इथून जातोय. त्यांना काही कळेना की माझ्यासोबत असं काय होतंय. पण त्याच वेळी त्यांच्या मागून एका अनोळखी व्यक्तीने त्यांना झटकलं.
काय भाऊ, कुठे जायचंय? अच्छा इथे होय, चला मी सोडतो.
अशा प्रकारे त्या अनोळखी व्यक्तीसोबत त्यांनी पुढचा रस्ता पार केला.
अच्छा, रस्ता पार केला आणि मग पुढे? अरे यार, होय.
ए पुढे.
पुढे मग ते घरी गेले.
अच्छा, रस्ता पार करून निघून गेले.
हां
मग आपल्याला पण रस्ता पार करायचा आहे ना, मग चल ना.
हां, पण तुझा विश्वास आहे?
आहे ना. आता त्या दिवशीच बघ ना, मी माझ्या घरचं सामान म्हणजे कडधान्य भरायला मॉलमध्ये गेलो. पण मॉलमध्ये आतमध्ये जाऊन बघतो तर काय, सगळ्या वस्तू रंगीबेरंगी पॅकेटमध्ये व्यवस्थित टापटीपरित्या मांडण्यात आल्या होत्या. ते बघून माझं मन इतकं भारावून गेलं. मी मागचा पुढचा विचार न करता जे मनाला आवडेल ते ट्रॉलीमध्ये भराभर भरत गेलो. बघता बघता माझी ट्रॉली वस्तूने कधी भरली हे मलाच कळलं नाही. मी भावनेच्या भरात सगळ्या वस्तू घेऊन बिल भरायला कॅश काउंटरकडे निघालो. पण कॅश काउंटरकडे पोचण्याआधीच एका अनोळख्या व्यक्तीने मला धक्का मारला. मी भानावर आलो आणि बघतो तर काय, माझी ट्रॉली अनावश्यक वस्तूंनी भरलेली. मी पटापट त्या अनावश्यक वस्तू बाहेर काढल्या आणि काउंटरवर कॅश भरली आणि घरी निघून आलो. आता बघ ना, तुझ्या बाबांना कुणीतरी झटकलं म्हणून ते भानावर आले आणि मला कुणीतरी धक्का मारला म्हणून मी भानावर आलो. ह्याच्यात तर काय, आता तू भानावर ये ना. म्हणजे अशा प्रकारचे चकवे असतात, कळलं का? म्हणजे अजून एक एक्झाम्पल देतो तुला. म्हणजे आपला मोबाईल घे, मोबाईलवर एखादा मेसेज येतो, पटकन आपण मोबाईल घेतो आणि बघत बसतो. तेवढं दुसरा मेसेज येतो, लगेच तिसरा मेसेज येतो, मग दुसरा ग्रुप मेसेज येतो. असं करता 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 आहे ना, असं 1.5-2 तास आपण त्या मोबाईलच्या चकव्यामध्ये गुरफटून जातो. म्हणजे म्हणजे चकवा आहे. पण काय रे, तू असं अचानक काय विचारलंस?
तुझ्या लक्षात येते का,
काय रे?
मामाचं शहर आपल्यापासून तासाभराच्या अंतरावर आहे, पण कित्येक तास झाले आपण या तलावाच्याच भोवती फिरतोय.
हा मग